त्यानंतर बातमी आहे पुण्यामधून. पुणे ड्रग्ज प्रकरणाचा तपास आता एनसीबीकडे सोपवण्यात आलेला आहे. पुणे पोलिसांकडून एनसीबीकडे तपास सोपवण्यात आलाय. राज्यामध्ये तीन हजार कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेले आहेत. Narcotics Control Bureau आता पुणे ड्रग्ज प्रकरणाचा तपास करणार आहे. पुणे पुणे पोलिसांकडून दहा जूनला एनसीबीकडे हा तपास सोपवण्यात आलेला आहे. पुण्यासह राज्यामधील विविध ठिकाणी छापेमारी पुणे पोलिसांनी केली होती आणि यामध्ये पकडण्यात ड्रग्ज पकडण्यात आले होते. तीन हजार कोटी रुपयाचे मेफेड्रॉन हे देखील सापडले होते. या ड्रग्ज प्रकरणामध्ये पुणे पोलिसांकडून एकूण सात जणांना अटक करण्यात आली होती. पुणे ड्रग्ज प्रकरणाचा तपास आता एनसीबीकडे सोपवण्यात आलेला आहे. पुणे पोलिसांनी हा तपास आता एनसीबीकडे वर्ग केलेला आहे. तीन हजार कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले होते आणि आता हा संपूर्ण तपास जो आहे तो Narcotics Control Bureau करणार आहे. पुणे पोलिसांकडून दहा जून रोजी हा तपास एनसीबीकडे वर्ग करण्यात आलाय. पुण्यासह राज्यभरातील विविध ठिकाणी पुणे पोलिसांकडून छापेमारी करण्यात आली होती आणि ड्रग्ज पकडण्यात आले होते. तीन हजार कोटी रुपयांचे मेफेड्रॉन ड्रग्ज या प्रकरणात पकडण्यात आले होते आणि पुणे पोलिसांकडून एकूण सात जणांना अटक देखील करण्यात आली होती. पुणे ड्रग्ज प्रकरणामध्ये आता ही महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे पुणे पोलिसांकडून आता एनसीबीकडे हे प्रकरण सोपवण्यात आलेलं आहे. दहा जून रोजी हे संपूर्ण प्रकरण एनसीबीकडे वर्ग करण्यात आलेलं आहे आणि याच्या पुढचा तपास आता एनसीबी करणार आहे. नार्कोटिक्स ड्रग्ज ब्युरोकडे ही संपूर्ण जबाबदारी आता देण्यात आलेली आहे. एकूण सात जणांना या संदर्भात अटक करण्यात आलेली आहे. तीन हजार कोटीचे ड्रग्ज सापडले आहेत आणि आता यापुढे नार्कोटिक ड्रग्ज ब्युरो कशा पद्धतीने कारवाई करतं हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकंदरच इतके बरेच दिवस चर्चेत असलेलं हे ड्रग्ज प्रकरण खरं पाहता रत्नागिरीच्या समुद्र किनाऱ्यावरून नाशिकमधल्या एका नदीमध्ये देखील हे ड्रग्ज सापडले होते. पुण्यामध्ये तर ड्रग्ज प्रकरणामध्ये बऱ्याच केसेस आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या आणि आता हे संपूर्ण प्रकरण विविध ठिकाणी जी पुणे पोलिसांनी छापेमारी केली होती, एकूण तीन हजार कोटींचे ड्रग्ज हे सापडले होते. पुणे पोलिसांकडून आता हे संपूर्ण प्रकरण एनसीबीकडे वर्ग करण्यात आलेलं आहे.